हे एकवीस जे कुणबीचे प्रमाणपत्र आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर जवळपास त्याचा आकडा चाळीस हजाराच्या दरम्यान आहे. त्याचंही पत्र शासनानं दादांच्या याच्या विनंतीनुसार ते आपल्याला दिलेलं आहे. दुसरी जी मागणी होती दादांची की त्याच्यासाठी खास दादा आंदोलनाच्या आंदोलनाला इथे बसले की कॅबिनेटची बैठक व्हावी आणि एक दिवसाचं विशेष अधिवेशन शासनानं घ्यावं. त्यानुसार कालच कॅबिनेटची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये वीस फेब्रुवारी रोजी एक दिवसीय अधिवेशन घेण्याचं मंत्रिमंडळानं आणि सी एम साहेबांनी मंजूर केलेलं आहे. त्यानंतर हे कामकाज सोपं करण्यासाठी एक वंशावळ समिती आपल्याला बनवायला सांगितली होती आणि विभागीय आयुक्त आर्दड साहेब यांनी त्या समितीला मंजुरी दिली आणि बारा दोन दोन हजार चोवीस रोजी ही समिती वंशावळ शोधण्याकामी तर तिलाही गठीत करण्यात आलंय आणि तेही पत्र आज आपल्याकडे दिलेलं आहे. दादांच्या आंदोलनाचं यश काय? तर दादांच्या आंदोलनाचं हे यश आहे, ज्या काही मागण्या आतापर्यंत ज्या मंजूर झाल्या नव्हत्या, ज्या आतापर्यंत आपण कुणी ऐकलेल्या नव्हत्या, त्या फक्त दादांच्या आंदोलनामुळेच आपण ऐकलेल्या आहेत. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक अध्यादेश काढला, ज्याच्याकडे कोणतंही प्रमाणपत्र नाही त्याला, त्या विद्यार्थ्याला ओबीसी प्रमाणे सगळी सवलत दिली जाईल. हे दादांच्या आंदोलनाचंच यश आहे आणि त्याच्यात दादांच्या नावानिशी तो जी आर निघलेला आहे. दुसरं यश आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचं पण शासनानं मान्य केलंय आणि तेही ह्या दादाच्या आंदोलनामुळे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आतापर्यंत घडल्या नव्हत्या. मराठवाड्यात दोन हजार तेवीस पर्यंत कसल्याही प्रकारचा ओबीसी दाखला दिला गेलेला नव्हता. दादांनी आंदोलन सुरू केलं. न्यायमूर्ती शिंदे महोदयांच्या अध्यक्षतेखाली कमिटी काम सुरू करायला लागली.
त्यात सरकारने लक्ष घातलं आणि जवळपास आज आपल्याला चाळीस हजाराच्या वरती त्याच्या नोंदी सापडल्या. याही पुढे त्या दादांचं दादांची मागणी होती की त्या कमिटीने काम करावं, ती कमिटी काम करीत आहे आणि ते त्या नोंदी इथून पुढेही शोधण्याचं काम सर्व स्तरावर आपण करत आहोत. त्यामुळं दादांच्या तब्येतीची काळजी घेऊन आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि आम्हालाही दादांच्या तब्येतीची काळजी असल्यामुळं आम्ही परवाही इथं आलो, आजही इथं आलो आणि दादांनी हे उपोषण थांबवावं असं आम्ही त्यांना एक विनंती करायला इथे आलेलो आहोत. इथे विभागीय उपविभागीय अधिकारी साहेब आहेत, डी वाय एस पी साहेब आहेत, तेही इथं आलेले आहेत. दादांनी काळजी घ्यावी त्यांच्या तब्येतीची, ही दादांना आमची प्रमुख एक विनंती आहे.
हळूच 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 लोड सपोर्टला घ्या. पाठीमागं घ्या, उचला. डोकं डोकं डोकं. हा एक लोड द्या की म्हणावं लागत.
काय झालं काका? अजून एक लोड घ्यायचा. संजू काका, अजून एक लोड लावायचा.
ये इकडे. माईक द्या. ठीक आहे.
माईक कुठे? माईक.
हा, ऐक.
दुसरा माईक घ्या मध्ये.
दुसरा एक माईक आहे का? दुसरा माईक,
संजू भाऊ या लावा.
दुसरा दुसरा माईक, दुसरा अजून एक माईक आहे ना.
दुसरा माईक द्या. ते वायरचा पाहिजे.
सुरू आहे ना दादा, सुरू आहे ना. तो सेल टाकले ना.
अजून एक माईक, सेल सेल.
संजू काका, संजू काका, माईकचा आवाज वाढवा सांगा. माईक
माईक मध्ये सांगा.
दादा हे लावा.
लाव रे गौरव.
हो हो.
माईक चांगला आहे आता.
संजू भाऊ.
दादा.
याला लाव.
संजू भाऊ कॉलर लावा लावा.
कॉलर आहे ना. हो आलो, एक मिनिट.
लावा लावा, एक मिनिट लावा.
काही नका करू, काही
थांबा, लावा.
हनुमान भाऊ, माईक जवळ धरा.
आवाज आहे ना मध्ये.
आवाज आहे ना त्या माईक मध्ये. दुसरा माईक घे रे. ए बद्री.
हो हो जी हा.
दुसरा माईक
माईक द्या बरं इकडे. माईक द्या, माईक द्या इकडे.
दादा हे घ्या.
ते माईक कुठे संजू भाऊ?
हॅलो, माईकचा आवाज वाढा बरं. माईकचा आवाज वाढा.
नाही, आवाज नाही.
हा ना.
तुम्ही खाली बसा तिथले. बंद आहे ते, बंद आहे. त्याच्यात बोला तुम्ही, त्यात बोला.
चेक करून पहा. नाही का ते असं धरसोड करतोय.
वायरच
वायरचा घ्या, वायरचा.
वायरचा, वायरचा माईक.
वायरचा माईक घ्या. वायर
बोला. आला आला, क्लिअर. वायर नाही नाही, वायरचा माईक.
वायरचा माईक हा तो पण घेऊन.
वायरचा माईक घ्या म्हणते.
अजून वायरचा माईक आहे बरं. डॉक्टर साहेब, वायरचा माईक आहे, वायरचा.
वायर आहे वायर पुरतं ना. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
संजय दादा, ते नेपाळमध्ये बोला, दादा पशी बोला फक्त. हॅलो हॅलो करायचं.
हॅलो तुम्हीच म्हणा.
तिथंच म्हणा.
Hello hello.
Okay का?
ओढू नका, हळूहळू.
हो, थांबा ना.
वर नका.
हो,
तुम्ही.
एक जण ते धरतील.
हॅलो.
दोन्ही जवळ राहू, दोन्ही राहू.
दोन्ही ठेव. बोला.
Hello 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 hello.
आवाज येत आवाज येतो
येतो येतो
हम्म. आपली आपली पहिली मागणी, कुठं आवाज येतो रे?
आवाज येतो तुमचा आवाज आवाज येतो.
येतो ना
हे बंद आहे ना, हे हे चालू केला. हां बोला. आता हे बी चालू केलं, हे बंद होतं. दोन्ही चालू केले आता, दोन्ही चालू.
आपली प पहिली मागणी आहे. आता कोणाला कंड आलाय? मग सुरू व्हायला लागलं की त्याचा कंड उफाळायचा.
तुमचा मोबाईल बंद, मोबाईल बंद.
आपली पहिली मागणी वीस तारखेला सगळ्या सोयरे अंमलबजावणी वीस तारखेला करणार का?
वीस तारखेला शासनाचं विशेष अधिवेशन आहे, एक दिवसीय अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये हा मुद्दा शासन घेणार आहे.
अधिवेशन अधिवेशन कायसाठी आहे? येड्यात काढू नका आम्हाला. तुमच्या जीवावर खूप मोठं काम केलेलं आहे आणि संतोष यादव चेहरा सगळ्याच्या लक्षात आहे. माणसाकून बोला, समाजाकून बोला, याचा अर्थ नाही असंच ना. ठीक आहे, काय आले मग? दुसरं, यशस हैदराबादचं गॅझेट समितीने घेतलं का? याचा बी अर्थ नाही समजायचा का? मग आले कशाला तुम्ही? मी बोलत असताना कोणी आवाज करायचा नाही, नसता मग मी आंदोलन बंद करतो, तुम्ही चालवा.
झाले दादा, बैठक बसली.
प्रक्रिया पाच महिन्यापासून आहे. आता हे नवीन नवीन डाव आहे, नवीन डाव आहे, नवीन डाव.
शिफारस शिफारसी पण केल्यात. आज बैठका होऊन शिफारसी झाल्या आणि केसेस मागवायची कारवाई पण सुरू झाली. प्रक्रिया नाही, कारवाई आज सुरू झाली. आज बैठका झाल्या.
हा किती दिवसात ना असं म्हणणं आहे.
आता ती कोर्टात जाणार शिफारस झाली ऑलरेडी. आज बैठक झाली.
हा एक अंदाज प्रशासनाला अंदाज असेल ना, आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला इतक्यात दिवस. आता मागचे डाव सोडून दिले आणि आता नवीन डाव धरलाय. किती दिवसात मागवा त्यांना बाबा? प्रक्रिया पाच महिन्यापासून सुरू आहे. बघून दे वर धरा बरं. मागचं चांगलं उचललं ते झालं आणि इकडे घेऊन आले ते. काय मोठ्यापणा गाजायला टी व्ही दिसायसाठी. तेच आहे, काही नाही दुसरं त्याच्या खाली. डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेलं कुठे? तुम्ही सरकारचे झाले काय? तुम्ही वाचून दाखवलं दाखवा बरं मला. तुम्ही मला म्हणले वीस तारखेला सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ती कायदा बनवण्यासाठी जरा कुठे ते लिहून आणलं मला तो वाचून दाखवेल तुम्ही कुठे?
दाखव.
नाही, अंमलबजावणी वीस तारखेसाठी मागासवर्ग आयोगाचा अधिवेशन बोलवलं.
डॉक्टरनी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला.
मी खोटं बोलत नाही.
यांना सांगितलं का?
तो मुद्दा वेगळा आहे.
सांगितलं का?
सोळा तारखेला हरकती
सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी.
हरकती वेगळ्या त्या मागे ठेवावं लागतील.
हट हट. वंशावळ जुळायचं पहिलेच, ते सगळं पहिले वाशीतलं. रात्री असं ठरलेलं आहे, यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते ही येणार होते, ते भांगे साहेब केसेस मागं घ्या. ते म्हणले मागं घेतो आम्ही, ते लिहून आणतो. दुसरं होतं मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून ह्या वीस तारखेला तुम्ही मराठ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ओबीसीच घ्यायचे ते ओबीसीच घेते, ज्यांना मराठ्यांसाठी घ्यायचे ते मराठ्यांसाठी घ्यायचे, चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं याच्यासाठी तर रक्त जाणं चालू आहे. मग म्हणले ठीक आहे, ते हैदराबादचं गॅजेट घेतो, हे एक म्हणणं होतं आपण. आणखीन दोन म्हणणे आपले त्यांच्याकडे होते असे केसेस मागं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढवून द्या.
केसेस शिंदे समिती शिंदे समितीचं शिंदे समितीचं
याच्यातलं काय काय दिले?
आज अडुसष्ट गुन्हे मागे झाले ते त्याचं आहे का ते
गुन्हे सतरा हजार आणि पुढं अडुसष्ट सांगा आता तुम्ही काय सरकार आहे का? वाचून द्या त्यांना.
चोवीस.
कवा चहा पाहिजे असेल एखादा कॉफी तुम्हाला कशाला बोलाता तिकडून?
तसं मी तिकडनं बोलत नाही, त्यांनी जी माहिती मग ती सांगायला लागलो तुम्हाला.
मग म्हणून द्या त्यांना अडुसष्ट. तुम्हाला कसं सांगा आता?
सांगा हे सहापैकी काय काय झालं? नाही तर मग या आपलं, नाही तर आपलं या प्रेमात माईल म्हणणार नाही काय, जबाबदारी आपली. रातचे बाराला या, तीनला या, पाठ उद्या या, कवा या, उपोषण सुटू शकत नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, कोणाला गरमा लागलं तर घरी जाऊन झोपा म्हणा, फॅन बंद करायची. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्यासह या वीस तारखेच्या अधिवेशनात अंमलबजावणी करणे करणार आहेत का नाही लेखी द्या भांगे साहेबाच्या ना मंत्री साहेबांच्या सहीने, दुसऱ्याच्या मी घेणार नाही. हैदराबादचं गॅजेट लगेच घेऊन टाका, घेतलंय असं लेखी द्या किंवा उद्या घेतोय असं लेखी द्या. मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि वीस तारखेला त्याचा कायदा बनतोय. टास्क फोर्स सुद्धा वडी काळातल्या माझ्या आंदोलनामुळे टास्क फोर्स सुप्रीम कोर्टात दाखल केलेला आहे आणि याच आंदोलनामुळं मागासवर्ग आयोग सुद्धा गठीत झालेला आहे. त्याच अहवाल आता आला आहे, त्यानुसार आम्ही कायदा मराठा समाजासाठी बनवित आहोत याच अधिवेशनात. हे झाले तीन. आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या केसेस किती दिवसात मागे घेणार आहे? शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढते आणखी. आणि जर तालुक्याच्या समित्यात वंशावळी जुळायला त्या वंशावळी जुळीत नाहीत, नुसते मोठे पण वाचून दाखवू नका. आम्ही ग्राउंड लेवलवर आमचे लोक कामं करतात, समित्या काम करीत नाहीत ना तहसीलदार करीत नाही ना कोणी करीत नाही, त्यांच्याकडे अभ्यासक नाही. आणखीन एक कोणची एक वर्षासाठी आणि रात्रंदिवस काम करायला लावा, नुसते मुदत वाढवून नका घरी झोपायला. आणि आणखीन कोणची केसेसची नुसते माझ्या थोताराकडे बघा काय उपोषणात माणूस चलबिचल होत असतो, त्याचं ध्यान नसतं. सांगितलं ध्यान ठेवलं, सरकारचं ध्यान ठेवता पाटापाट अडुसष्ट तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस हे कसं काय ध्यानात राहील? मी सांगितलेलं मराठ्याचं. आणि काही वाईट परिणाम व्हायला लागला, सरकार जबाबदार राहणार, लोक दम खात नाहीत आता. हा कारण मी पडलेलो आहे, मी पडलेलो आहे बेशुद्ध अवस्थेत. मग बळ डोळे उघडत येत, मी बेशुद्ध अवस्थेत आलेला आहे. मला सतरा बारा आरडायला लागतं तेव्हा मी आहो म्हणतो. त्याच्यामुळं होत असलं सरकार शांत व्हा, नाही तर लई चांगल्याच्या मस्त्या जिरलेल्या जनतेने, लई चांगल्याच्या, तुम्ही काहीच नाही. समाजाला विनंती, शांत राहा जरा, बघू काय काय होत आहे ते. हे शेवटचंच उपोषण आहे. मग मी बी नाही करायचं इथून पुढं, मी बी हिसका दाखवतो, दंड थोपटील मी बी, थांबा थोडं. एवढं शेवटचं उपोषण बघून द्या थोडं, शांत राहा, शांत राहा, बघू हे काय काय करतात, कसं करतात. दोन्ही दिवस बघू वाट, नाही तर करू यायला मग पुढचं काय करा.
बकेट दे, बकेट दे.
बकेट दे.
तोपर्यंत उपचार घ्या ना.
पाणी पाणी लय झालं तर पा पा पाणी पितो लय झालं तर उपचार नाही घेत, उपचार नाही. शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
शांत राहा म्हणते, शांत.
वचवच करू नका, वचवच करू नका, शांत राहा. सरकार त्याशिवाय ठेप्याला नाही यायचं. हां, पाणी लय झालं तुमच्या आग्रह खातर या अर्धा सगळं दोन्ही घोट पाणी पितो, उपचार नाही, उपचार नाही.
दादा सलाईन घ्या, आम्हाला टोपी नाही गेली. दादा सलाईन घ्या, टोपी नाही गेली आम्हाला. सलाईन सलाईन घ्या दादा, सलाईन घ्या.
तुम्ही तुम्ही आवडून तुम्ही आवडून ओरडून तुम्ही आवडून ओरडून
करोडो लोकांचे पोशित
मला त्रास होतोय, मला त्रास देऊ नका आरडून, मला जास्त व्हायला अंग होत आहे, मी थरथर कापतो. तुम्ही हो खाली होय खाली. तुला काय पाहिजे रे? तुम्हाला एकदाच सांगतो मी मराठी, मला तुम्ही जेवढा आरडता तेवढा त्रास होतो. चलो नाही मग.
करू बंद. गौरव, त्याचा माईक चालू कर.